एक स्वाभिमान म्हणजे ती.
माझं नाव योशना नथुराम शिंदे.
माझं नाव अपर्णा ऋषिकेश शिंदे.
एक आत्मसन्मान म्हणजे ती.
माझे नवरा सेक्युरिटी काम करतात.
माझा नवरा दिवसभर काम करतो, पण तरी पण काय त्यात भागतच नाही.
परिस्थितीशी जुळवून घेत कुटुंबाला पुढं नेणारी ती.
लोक म्हणतात 3000 रुपयेमध्ये काय होतं आहे. सिलेंडर आणला, सामानामध्ये मी वापरले. मी ते लाईट बिल, गहू, तांदूळ बिंदूळ सगळं खर्च केले. मी ते दिल्याबद्दल मी खुश आहे.
लाडकी बहीण योजनेतून मिळणारी ही केवळ रक्कम नाही, तर तिचा सन्मान आहे, तिचं आर्थिक स्वातंत्र्य आहे.
मदत म्हणून खर्चायला होतात, काही आणा घरातलं सामान, संसारामध्ये तेवढीच मदत. मी आता खूप म्हणजे खूप खुश आहे. पोरं बाळं सांभाळून जी कामं करतात बायका तर खूप खुश राहतील आता. साहेबांचे खूप खूप धन्यवाद.
आधी अजितदादांचे धन्यवाद.
तिच्या स्वप्नांना उभारी देण्यासाठी तिला निरंतर लाभ आणि बळ मिळतच राहील, हा दादांचा वादा आहे.